अयोध्यातील श्रीराम जन्मोत्सव तीर्थक्षेत्र ट्रस्टने बांधलेल्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होतीये. सन एकोणीसशे शहाऐंशी साली सर्वप्रथम तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिराचे दरवाजे उघडून प्रभू श्रीराम दर्शन प्रश्न संपवला. प्रभू श्रीराम हे सर्वच भारतीयांना पूज्य आहेत. अयोध्येत जाऊन त्यांचं दर्शन घ्यावं असं प्रत्येकालाच वाटतं, पण आज घडीला ते शक्य होईलच असे नाही. सांगलीकरांना आपल्या नगरीतच प्रभू श्रीरामाचं दर्शन व्हावं या सदहेतून आम्ही नेमिनाथ नगर येथे कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम मंदिराची नयन मनोहरी भव्य प्रतिकृती उभारण्याचा संकल्प केला व त्याचा प्रारंभ राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभहस्ते करण्यात आला आहे. मंदिर उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे. या मंदिरात रामलल्लांची जी मूर्ती असेल ती प्रत्यक्षात अयोध्या नगरीत विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करून आणण्यात येणार आहे. याच मूर्तीला घेऊन भक्तिपूर्वक अयोध्येत श्री राम मंदिर प्रदक्षिणा पूर्ण करण्यात येणार आहे.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.